सातारा जिल्ह्याला जयकुमार गोरेंसह 5 मंत्री मिळाले आहेत. उपमुख्यमंत्री eknath shinde, शिवेंद्रराजे भोसले, मकरंद पाटील, शंभूराजे देसाई यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याने सातारा जिल्ह्याचा सन्मान राखला आहे. माण खटाव मतदारसंघाला आमदार जयकुमार गोरे यांच्या रूपाने प्रथमच मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे. सलग चौथ्यांदा आमदार झाले आहेत.
मी जयकुमार कमल भगवानराव गोरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सदसद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी जयकुमार कमल भगवानराव गोरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझे कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
श्री नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ.
मी
मी नरहरी.
पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.